विकास, जरा माल व्यवस्थित भरून घे आपले. हा, ए निखिल, ते काय खाली फोन मध्ये रहतो तू? वेफर लाव खाली मोबाईल मध्ये.
शेट, दोन किंगफिशर टीन द्या.
ओके. ए निखिल, दोन किंगफिशर स्ट्रॉंग दे.
ठीक है.
ए कैवारी, दे ना बियर. काय लक्ष तुया खाली फोनवर जाऊ मग.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
गरम करा मन तापकालाय.
ए सत्यनाशा, ते फोन ठेव. नाही गरम काय तिथं, थंड ते थंड.
अबे साले.
आईला पिसाल तर येते, तीन हजार पगार आहे ना.
काय तीन हजार? ती थोबर दोन तर तवर मिळतील.
तीन हजार वाला.
A few moments later.
हे निखिल, दोन दिवसाला कामाला नाही तो.
कोण येईल ते तीन हजार मराला? माना पंचवीस लाखाची लॉटरी लागले कोण बनेगा करोडपती मध्ये.
काय बोलतोय?
हा ते. हे बघ, आज जर सोनाराच्या जवळ पन्नास हजार घेऊन आलो, पंचवीस लाख येणार आहे ना. आता ते ते शेठच्या जवळ येते ना पीत बहते.
ए विकास.
हा शेठ.
ते निखिल नखा तर येईन दे उधार कामाला.
अरे गेलतो साहेब जरा मी.
हा.
त्याला पंचवीस लाखाची लॉटरी लागले, ते मरायला येईल कामाला ते.
हे संतोष, दोन किंगफिशर दे.
डायरेक्ट शेटवरील संतोष.
अरे तू वार्ता नको करू, दोन दे ना, फोडून दे तुला शंभर ठेव.
आला तर पैशाची गरमी दिसते.
ए थांब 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 थांब, ए बैलार दे अख्खा दे माना हाता बोल याला हंग पोराला.
A few moments later.
शेठ, कोणी माणूस ठेवीला का?
थोबर नाही ते.
अरे मला कामाला असं आहे परत.
असं कामावर यायचं तुला का? रुपये आले रुपयाला जाम माज आलता ना. काय झालं रुपयाला तर जाम तुवर?
अरे ते बँकेवाले काय ओटीपी मागितला ना, अकाउंट मध्ये होते ते काढून गेलं माझे पैसे.
हम्म अरे पण ओटीपी आला, तिला दिला, कमसे कम आना विचार का नाही? हा, ओथरून तर पैसे थोडं खप पिलं असं झाला कर्ज बाजारी. हे कामाला बघू मग काय तर. मित्रांनो, सायबर क्राईम दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आपल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी अजिबात कुणाला शेअर करू नका आणि आपली बँक डिटेल अजिबात कुणाला देऊ नका. जर तुम्हाला कोणी कॉल्स करून सांगितलंय की तुम्ही कोण बनेगा करोडपतीमधून पैसे जिंकलात किंवा अन्य लॉटरीमधून पैसे जिंकलात, तर अशा भूलथापांना बली पडू नका. असा ओ टी पी किंवा कॉल्स जर तुम्हाला आले तर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन त्याची रितसर तक्रार करा आणि ह्यापासून सावध राहा.